माझे नाव श्रावणी राम उगले आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी आज आपणासमोर माधव चुकेवाड यांच्या चंद्रावरचे घर या कविता संग्रहातील आई ही कविता सादर करीत आहे. आई आलो मी फार फार थकून, माझ्या वेदना घेईल कोण ऐकून. का रे सुकला बाळा आज तुझा चेहरा, असे म्हणून मला देईल कोण आसरा. हाक मारू मी आई म्हणू कुणा, चूक सांग आई येशील का पुन्हा. आई सांग ना आहेस तू कुठं, शब्दच फुटेना आला दाटून कंठ. जेवण नाही जात रिते माझे उदर, एकदा पांघर माझेवर मायेचा तू पदर, एकदा पांघर माझेवर मायेचा तू पदर. धन्यवाद.